काय होतं हे एकीचं बळ, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून. शाळेचा स्वच्छ आणि सुंदर परिसर, अभ्यासाच्या आकर्षक फलकांनी नटलेली ही शाळेची इमारत, नीटनेटका युनिफॉर्म घातलेले हे विद्यार्थी, एकमेकांसोबत इंग्रजीमध्ये सहज संवाद साधणारी ही मुलं. आता तुम्ही म्हणाल की मस्त इंग्रजी शाळेत आपण आलोय, पण हा गैरसमज आहे. ही शाळा आहे रत्नागिरीच्या भोके मठवाडीतली, अगदी खेडवळ भागात असलेली ही शाळा. पण याच शाळेनं मिळवलंय ISO मानांकन. जिल्हा परिषदेच्या या शाळेनं आंतरराष्ट्रीय मानांकन पटकावलंय. दोन शिक्षकांचं शाळेचा दर्जा उंचावण्याचं स्वप्न, विद्यार्थ्यांचा सहभाग आणि सर्व गावकऱ्यांचं श्रमदान यामुळेच ही शाळा आदर्शवत शाळा होऊ शकली. सरकारचा एकही पैसा न वापरता ग्रामस्थांनी श्रमदानातून या साऱ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. अनेक नियम आणि अटींची पूर्तता केल्यानंतरच ISO प्रमाणपत्र मिळतं.
जिल्हा परिषद शाळा आदर्श शाळा भोके मठवाडी या शाळेला ISO मानांकन प्राप्त झाले आहे. या म्हणजे हा जो पुरस्कार मिळाला आहे, या पुरस्कारासाठी या शाळेचे शिक्षक यांनी खूप आम्हाला सहकार्य करून या ग्रामस्थांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं आहे, त्याच्यामुळे हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. या शाळेसाठी जो काय खर्च 3.5 लाखाचा झाला आहे तो ग्रामस्थांनी स्वतःचा मौलिक वेळ देऊन हा खर्च भरून काढला आहे.
भौतिक सुविधा प्राप्त झाल्यानंतर आम्ही 43 निकष जे ISO मानांकनचे आहेत ते पूर्ण झालेले असल्यामुळे आमच्या शाळेला ISO मानांकन मिळाले. आणि मला जास्त अभिमान या गोष्टीचा वाटतो की माझे हे ग्रामस्थ अतिशय गरीब आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या गरिबीतूनच सगळं श्रमदान करून आमच्या शाळेला ISO मानांकन मिळालं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
1,500 उंबरठ्याच्या भोके गावातला प्रत्येक घरातला माणूस या शाळेच्या श्रमदानासाठी आठवड्यातून आपला एक दिवस देत होता. 150 ग्रामस्थ या शाळेसाठी झटत होते. शाळेतल्या कंपाऊंड वॉल पासून ते रंगरंगोटीचं सर्व काम या गावकऱ्यांनीच केलं. आधीची शाळा आणि आत्ताची शाळा यामध्ये त्यामुळे जमीन आसमानचं अंतर दिसतंय.
आणि आम्हाला या शिक्षणाचा उठाव करण्यासाठी आम्हाला एकत्र बसून आम्ही त्यांचा विचार केला आणि आमचे हे 150 लोक गावकरी ग्रामस्थ बसून आम्ही त्यांचा विचार करून जे हे.